नमस्कार मित्रांनो, आपण सगळेच आयुष्यात पुढे जाऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो. पण यश नेमके मिळते कोणाला? रस्त्यावर सर्वात जास्त गोंगाट कोण करतं? ज्यांच्या आयुष्यात पोकळपणा असतो, पण खरी ताकद, खरी मेहनत आणि खरे यश नेहमी शांततेत, सन्नाट्यात आकार घेत असते. ज्या माणसाने आपली चाल, आपली योजना लोकांना सांगितली, त्यांचे अपयश निश्चित आहे, असे आचार्य चाणक्य सांगून गेले. पण दुसऱ्या प्रकारचे लोक असतात जे काहीही न बोलता चुपचाप मेहनत करतात आणि अचानक एका दिवशी त्यांच्या यशाने साऱ्या जगाला थक्क करतात. तुम्ही कोणालाही पाहू शकता. जगातील सर्वात यशस्वी लोक, सर्वात जास्त संपत्ती असलेले लोक, ते कधीच आपल्या कामाचा ढिंडोरा पिटत नाहीत. ते शांत राहतात आणि त्यांची कामे त्याचे यश बोलून दाखवते. आपल्या स्वप्नांबद्दल सगळ्यांना सांगणे म्हणजे आपल्या हातातून ती ऊर्जा गमावणे. लोक तुमच्या समोर हसतील, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, तुमची हिंमत तोडतील. म्हणून जर तुम्हाला आयुष्यात खरंच खूप मोठे काहीतरी करायचे असेल, तर आता वेळ आली आहे जास्त बोलणं सोडून शांत राहून काम करण्याची. खरी ताकद गोंगाटात नाही तर सन्नाट्यात दडलेली असते. तुमच्या यशाचा क्षण येईपर्यंत जगाला वाटू द्या की तुम्ही काहीच करत नाही आहात, कारण तेवढ्यातच तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा डाव खेळत असता. आज आपण चाणक्य नीतीवर आधारित ती 7 रहस्य पाहणार आहोत, जी फक्त यशस्वी लोकांना माहीत असतात आणि जी त्यांनी कोणालाही न सांगता शांतपणे आपल्या जीवनात लागू केली. जर तुम्ही 7 कामे आजपासून चुपचाप करायला सुरुवात केली, तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकणार नाही. या 7 गोष्टी तुमच्या विचारसरणीला पूर्णपणे बदलून टाकतील. चला तर मग जाणून घेऊया इतरांपेक्षा पुढे जाण्यासाठी कोणती 7 कामे आपण शांतपणे करायची आहेत. पहिली रहस्य, आपल्या धन दौलतीबद्दल कोणालाही सांगू नका. ही गोष्ट ऐकायला खूप छोटी वाटते, पण जीवनात याचा खूप मोठा परिणाम होतो. जेव्हा आपण आपल्या कमाईबद्दल, आपल्या संपत्तीबद्दल इतरांना सांगतो, तेव्हा लोक तुमच्याबद्दल अनेक प्रकारची मते बनवतात. काही लोक तुमच्यावर वरवर आनंद दाखवतात, पण मनात ईर्ष्या बाळगतात. काही लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी तुमच्या जवळ येतात आणि काही लोक तर असेही असतात जे तुमची मेहनत आणि यश पाहून तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. जे लोक आपल्या श्रीमंतीचे प्रदर्शन करतात ते लवकरच लोकांची अनेकदा तुमची सुबत्ता पाहून इतरांना वाईट वाटते आणि याच कारणामुळे अनेक श्रीमंत लोक आपल्या पैशाबद्दल कधीही उघडपणे बोलत नाहीत. त्यांना माहित आहे की लोकांना तुमच्या पैशाबद्दल जितके जास्त कळेल तितक्या जास्त अडचणी वाटतात. चाणक्य म्हणतात की संपत्तीचे प्रदर्शन करणे म्हणजे मूर्खपणाचे लक्षण आहे. खरा श्रीमंत तो नाही जो आपल्या गाड्यांचा आणि घराचा गवगवा करतो, तर तो आहे जो शांत राहून मेहनत करतो आणि आपल्या पैशाचा योग्य वापर जाणतो. जर तुमच्याकडे धन आहे तर त्याचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी करा, आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी करा, पण त्याला कधीही आपली ओळख बनवू नका. लक्षात ठेवा, चुपचाप श्रीमंत व्हा, कारण गोंगाट करणारे श्रीमंत लवकर विसरले जातात, पण शांत राहून मदत करणाऱ्या लोकांना नेहमी लक्षात ठेवले जाते. दुसरे रहस्य, स्वतःला मानसिक आणि शारीरिकरित्या मजबूत बनव. या जगात तोच माणूस पुढे जातो जो आतून मजबूत असतो. मजबूत होणं म्हणजे केवळ शरीर बळकट असणे नव्हे, तर आपले मन आणि विचारही तितकेच अशक्त असणे. जेव्हा आयुष्यात अडचणी येतात, लोक तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात किंवा परिस्थिती तुमच्या विरोधात जाते, तेव्हा तुमची मानसिक शक्तीच तुम्हाला सावरते. जे लोक छोट्या छोट्या गोष्टीवरून लगेच खचून जातात ते कधीच मोठे यश मिळवू शकत नाही. पण जो प्रत्येक अपयशानंतर पुन्हा उभा राहतो तोच खरा विजेता ठरतो. मजबूत होण्यासाठी सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास असेल तेव्हा कोणाचीही नकारात्मक बोलणे तुम्हाला विचलित करू शकणार नाही. स्वतःला हे शिकवा की संपूर्ण जग तुमच्या विरोधात असले तरीही तुम्हाला तुमच्या ध्येयापासून मागे हटायचे नाही. तुमच्या भीतीचा सामना करा, तुमच्या कमतरता ओळखा आणि त्यांना तुमच्या ताकदीत रूपांतरित करा. कारण जो स्वतःच्या चुकावर काम करतो तोच इतरांपेक्षा पुढे निघतो. चाणक्य म्हणतात, मजबूत तो असतो जो परिस्थितींना घाबरत नाही, उलट त्यांना आपल्या बाजूने वळवून घेतो. जर कोणी तुम्हाला कमजोर म्हटले तर फक्त हसा, कारण ते शब्द तुमची प्रेरणा बनू शकतात. आपले मन इतके मजबूत करा की अपयशही तुम्हाला रोखू शकणार नाही. लक्षात ठेवा, जो स्वतःला सांभाळायला जाणतो त्याला जग जिंकू शकत नाही. त्यामुळे आपली आतली शक्ती ओळखा, स्वतःवर मेहनत करा आणि दररोज स्वतःला अधिक चांगले बनवा. कारण जेव्हा तुम्ही आतून मजबूत व्हाल तेव्हा कोणतीही शक्ती तुम्हाला खाली पडू शकणार नाही आणि यश स्वतःहून तुमच्याकडे येईल. तिसरे रहस्य, आपले पुढचे पाऊल कोणालाही सांगू नका, फक्त चालणे सुरू करा. जे लोक आपल्या प्रत्येक प्लॅनबद्दल सगळ्यांना सांगतात त्यांची कामे नेहमी अपूर्ण राहतात. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल वारंवार बोलता तेव्हा तुमची ऊर्जा फक्त बोलण्यातच खर्च होते आणि प्रत्यक्ष काम करण्याची वेळ येते तेव्हा तुमच्याकडे ताकदच उरलेली नसते. दुसरे कारण हे आहे की जेव्हा तुम्ही तुमची योजना सगळ्यांना सांगता तेव्हा अनेक लोक तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. काही लोक तुमची हिंमत तोडतात तर काही तुमच्या विरोधात डावपेच आखतात. म्हणून समजूतदार लोक नेहमी शांत राहतात. ते काम करतात आणि मग त्याची सफलता स्वतः बोलते. जे लोक शांत राहतात त्याच्या पावलांचा आवाज येत नाही, पण जेव्हा ते आपल्या ध्येयावर पोहोचतात तेव्हा संपूर्ण जग त्यांना पाहते. चाणक्य म्हणतात की आपली चाल, आपले विचार गुप्त ठेवा, कारण जेव्हा लोकांना तुमच्या इराद्यांची माहिती नसते तेव्हा ते तुम्हाला रोखू शकत नाही. जर तुम्ही प्रत्येकाला सांगितले की तुम्ही काय करणार आहात तर काही लोक तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतील. म्हणून शांत राहा, मेहनत करा आणि आपल्या कर्माने जगाला उत्तर द्या. लक्षात ठेवा, जे जास्त बोलतात ते आपली ऊर्जा शब्दात गमावतात, पण जे शांत राहतात ते आपली ताकद कामात लावतात. सफलता त्यांच्याच पायाचे चुंबन घेते जे न सांगता काम करतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, बोलण्याने नाही तर करण्याने ओळख निर्माण होते. जे शांत राहतात ते इतिहास घडवतात, कारण त्यांच्या मेहनतीचा आवाज तेव्हा होतो जेव्हा त्यांचे यश गुंजते आणि जग त्यांना पाहून प्रेरित होते. चौथे रहस्य, कमी बोला, जास्त ऐका आणि प्रत्येकाकडून शिका. ऐकणे ही एक खूप मोठी कला आहे आणि हीच कला माणसाला समजूतदार बनवते. बहुतेक लोकांना फक्त बोलायचे असते, आपले मत मांडायचे असते, स्वतःला सिद्ध करायचे असते. पण आचार्य चाणक्य सांगतात की बुद्धिमान तो आहे जो इतरांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकतो आणि त्यातून काहीतरी शिकतो. म्हणजे जो व्यक्ती शांत राहून ऐकणे जाणतो तो योग्य वेळी सर्वात योग्य निर्णय घेतो. जेव्हा आपण कोणाला काळजीपूर्वक ऐकतो तेव्हा आपल्याला त्यांचे अनुभव, त्यांच्या चुका आणि त्यांचे विचार करण्याची पद्धत समजते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी शिकण्यासारखे असते. कोणी आपल्याला काय करायचे हे शिकवतो तर कोणी आपल्याला काय करायचे नाही हे पण.
हे ज्ञान फक्त त्यांनाच मिळते जे ऐकणे जाणतात. कमी बोलण्याचा अर्थ हा नाही की तुम्ही घाबरताय किंवा तुमच्याकडे शब्द नाहीत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही संयमी आणि समजूतदार आहात. चाणक्य म्हणतात की मूर्ख माणूस बोलण्याने ओळखला जातो आणि बुद्धिमान माणूस शांत राहणे. पण जो माणूस सतत बोलत राहतो त्याला इतरांची गोष्टी समजतच नाही, तर जो शांत राहून ऐकतो तो प्रत्येक गोष्टीतून काहीतरी नवीन शिकून घेतो. ऐकण्याने फक्त ज्ञानच वाढत नाही, तर नातेसंबंधही मजबूत होतात. जेव्हा आपण कोणाला लक्षपूर्वक ऐकतो तेव्हा समोरच्याला महत्त्व दिल्यासारखे वाटते. हीच एका खऱ्या आणि यशस्वी व्यक्तीची ओळख आहे, जो प्रत्येकाकडून काहीतरी शिकत राहतो. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात पुढे जायचे असेल तर बोलण्याआधी ऐकायला शिका. कारण चाणक्य म्हणतात, जो ऐकणे जाणतो तो समजून घेणे जाणतो आणि जो समजून घेतो तोच यशस्वी शिखरावर पोहोचतो. पाचवे रहस्य, जर तुम्हाला जीवनात काही मोठे करायचे असेल तर आपली योजना किंवा आपले ध्येय कोणालाही सांगू नका. जेव्हा आपण आपला विचार किंवा प्लॅन इतरांना सांगतो तेव्हा बहुतेक लोक आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. कोणी थट्टा करतो, कोणी म्हणतो की हे काम खूप कठीण आहे, तर कोणी म्हणतो की हे तुझ्या आवाक्याबाहेरचं आहे. अशा गोष्टी ऐकून आपला आत्मविश्वास तुटतो आणि आपण आपल्या मार्गापासून विचलित होतो. आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे की जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ते गुप्त ठेवले पाहिजे. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत आपले काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही काय करत आहात हे कोणालाही सांगू नका. जर तुम्ही तुमची योजना सगळ्यांना सांगितली तर अनेक लोक त्यात अडथळा आणतात किंवा तुमचे मनोधैर्य खचवते. जे लोक खऱ्या अर्थाने यशस्वी होतात ते जास्त बोलत नाही, ते फक्त मेहनत करत राहतात आणि एक दिवस त्यांची कामे स्वतः बोलू लागतात. जसे सूर्य उगवताना कोणताही आवाज करत नाही, पण जेव्हा तो चमकतो तेव्हा संपूर्ण जग त्याला पाहते. आपली योजनाही तशीच असते. तिला शांतपणे वाढू द्या, तिला वेळ द्या. योग्य वेळ येईल तेव्हा तुमची कामे स्वतः सगळ्यांना दाखवून देईल की तुम्ही किती काबिल आहात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, बोलण्याने नाही तर कामातून ओळख निर्माण होते. शांतपणे मेहनत करा, आपल्या स्वप्नांकडे लक्ष द्या आणि तुमच्या यशालाच तुमचा आवाज बनू द्या. सहावे रहस्य आहे, लोकांना आपल्या हेतूने नाही तर आपल्या बदलांनी आश्चर्यचकित करा. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांबद्दल आणि योजनाबद्दल प्रत्येकाला सांगायला लागता तेव्हा लोक तुम्हाला गंभीरपणे घेणे बंद करतात. अनेक लोक तुमच्या बोलण्यावर हसतात किंवा तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण जेव्हा तुम्ही काही न बोलता चुपचाप मेहनत करता आणि स्वतःला बदलता तेव्हा तुमचे परिणाम स्वतः बोलू लागतात आणि हाच खरा विजय असतो. जग बोलण्यावर नाही तर निकालावर विश्वास ठेवते. म्हणून आपली विचारसरणी बदला, आपल्या सवयी सुधारा, आपल्या कामात सातत्य आणा. कारण जेव्हा तुमच्या आतून खरा बदल होईल तेव्हा लोक आपोआप थपकावते. बदल नेहमी आतून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला चांगले बनवता, वेळेवर काम करता, आळस सोडता आणि दररोज काहीतरी नवीन शिकता तेव्हा तुमच्यातील चमक वाढू लागते आणि ती चमक लोकांना दिसू लागते. त्यांना जाणवते की तुम्ही आता पूर्वीसारखे राहिले नाही. तुमच्यात आत्मविश्वास आणि शांती दोन्ही आहे. त्यामुळे तुम्ही काय करणार आहात हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. फक्त काम करत राहा आणि निकालाने उत्तर द्या. कारण जेव्हा तुमची मेहनत रंग आणते तेव्हा जे लोक तुम्हाला कधी कमी लेखत होते तेच तुमचे सर्वात मोठे प्रशंसक बनतात. म्हणून नेहमी स्वतःच्या बदलांनी लोकांना आश्चर्यचकित करा. कारण इरादे तर सगळेच ठेवतात, पण जो त्यांना कृतीत बदलतो तोच खरा विजेता असतो.
सातवे रहस्य, कोणत्याही कामाला अर्धवट सोडून देण्याची चूक कधीही करू नका. ही शेवटची आणि सर्वात धोकादायक चूक आहे जी बहुतेक लोक त्यांच्या आयुष्यात करतात. विचार करा, तुम्ही किती वेळा एखाद्या कामाची सुरुवात केली असेल, कधी उत्साहाने जिम जॉईन केली असेल, काही दिवस गेलात आणि मग सोडून दिले. कधी नवीन कोर्स सुरू केला असेल पण मध्येच मग उडून गेले. कधी मोठी योजना आखली असेल पण थोडी अडचण आल्यावर म्हटले की हे माझ्याकडून होणार नाही. ही सवय माणसाला सामान्य बनवते आणि याच कारणामुळे अनेक लोक आपल्या ध्येयापर्यंत कधीही पोहोचू शकत नाही. जीवनात सुरुवात करणे सोपे आहे, पण ते शेवटपर्यंत घेऊन जाणे ही खरी ताकद आहे. जे लोक मध्येच हार मानतात ते कधीच महान बनू शकत नाहीत, कारण यश त्यांनाच मिळते जे पडल्यानंतरही उठतात आणि चालत राहतात. जेव्हा तुम्ही एखादे का अर्धवट सोडता तेव्हा तुम्ही स्वतःला हा संदेश देता की तुम्ही विश्वासपात्र नाही आणि हीच विचारसरणी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक भागावर परिणाम करते. म्हणून जर तुम्ही कोणत्याही गोष्टीची सुरुवात केली असेल तर कितीही अडचण आली तरी ते काम पूर्ण करा, कारण अर्धवट राहिलेली कामे तुमचा आत्मविश्वास तोडतात आणि पूर्ण केलेली कामे तुम्हाला मजबूत बनवतात. आचार्य चाणक्य यांनी म्हटले आहे की जो व्यक्ती मध्येच हार मानतो तो कधीही विजेता बनू शकत नाही. म्हणून जर तुम्हाला जीवनात असामान्य बनायचे असेल तर सुरुवात करून मध्ये सोडून देण्याची ही सवय सोडून द्या. जे काही करा ते पूर्ण मनाने करा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, कारण विजय नेहमी त्याच व्यक्तीचा होतो जो शेवटपर्यंत टिकून राहतो. मित्रांनो, या 7 गोष्टी लहान वाटू शकतात पण त्यांची शक्ती खूप मोठी आहे. जर तुम्ही यांना तुमच्या जीवनात उतरवले तर कोणतीही शक्ती तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही आपले धन, आपले इरादे, आपले नातेसंबंध आणि आपले स्वप्न फक्त ठेवता, जेव्हा तुम्ही चुपचाप मेहनत करता, स्वतःला मजबूत बनवता आणि प्रत्येक काम पूर्ण करता, तेव्हा तुम्ही केवळ यशस्वी होत नाही तर इतरांसाठी एक उदाहरण बनता. म्हणून आता वेळ आली आहे या 7 गोष्टींना आपल्या जीवनाचा भाग बनवण्याची. गोंगाट करू नका, फक्त शांततेत ते करून दाखवा ज्याचा जगाने विचारही केला नसेल. जर या 7 गोष्टींनी तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर आता फक्त ऐकण्याची नव्हे तर करण्याची वेळ आहे. आजपासून आपल्या आयुष्याचं सायलेंट मोड ऑन करा. तुम्ही काय करणार आहात हे कोणालाही सांगू नका, फक्त शांतपणे ते बना ज्याला पाहून दुनिया थक्क हो. लक्षात ठेवा, बोलतात सगळे पण इतिहास तेच लिहितात जे न बोलता करून दाखवतात. धन्यवाद.